महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
ठीक आहे. आता आम्हाला तुमच्या दावणीला असलेल्या या बैलाचा खुराक म्हणा किंवा व्यायाम म्हणा किंवा ह्या सर्व गोष्टी कशा असतात किंवा काय असतं म्हणजे नक्की?
दादा ॲक्च्युली आम्ही हे जे खोंड केलंय घरचं तयार, हे पाच महिन्यापासून आम्ही ह्याला हातात घेतलोय दादा आणून. मग आपण काय केलंय दादा, ह्याला पूर्ण होईल तेवढं नॅचरलवरती ठेवलंय.
ओके.
नॅचरल डाईटमध्ये म्हणा, ते आता गाडीला जरी झुपलं तर आठ किलोमीटर जाऊन येते दादा स्विमिंगला.
हम्म. ओके. हम्म, हम्म. अं, दादा, आता आम्हाला अजून एक विचारायचं आहे की आता अं, प्रत्येक जण एखाद्या वळूकडं पाहत असताना त्या त्याच्या त्याच्या पद्धतीने त्या वळू बैलाबद्दल एक नि- निकष लावत असतो, हे चांगलं आहे, ते चांगलं आहे, हे असं आहे, ते तसं आहे. तुम्ही आम्हाला या वळूबद्दल कोणत्या गोष्टी विशेष सांगता की ज्या आम्ही नक्कीच कदाचित आमच्याकडून पाहण्यात चुकतील?
दादा आता कॅरेक्टर्समध्ये जर असं बघायला गेलं, मी तर सुरुवातपासून सांगतो दादा, जेव्हा हे पाच सहा महिन्याचं जेव्हा वासरू होतं तेव्हा ह्याचं किंमत वीस हजार, पंधरा हजार, तीस हजार एवढंच केली जात होती दादा ह्याचा. पण आपल्याला ह्याच्या आईकडून किंवा बापाकडून, आईकडून तर भरपूर गॅरंटी होतं की आपल्याला हे शंभर टक्के निवडणार. उदाहरण सांगतो दादा, लहान माझ्यासारखं काही लोकांना ते वाटल अवघड म्हणून मी सांगतोय दादा. लहानपणी दादा ह्याचं शिंग पूर्ण एवढं होतं बघा, बैलाचा कलर पूर्ण पांढरा आणि शिंग पूर्ण काळं होतं दादा ह्याची, ह्या बैलाची.
ओके.
पहिला मी निगेटिव्हिटी सांगतो काय काय होती. ह्याचं पूर्ण दादा शिंग काळी आणि कलर पांढरा. काही लोक आम्हाला म्हणायचं हे कॅटेगरीमध्ये मोडणार, कोसामध्ये, सॉरी आपल्याला काजळीमध्ये मोडणार, हे बैल कधी कोसा होऊ शकत नाही. मग पेडिग्रीचा दादा हिथं तवा आपल्याला फायदा भेटतोय वंशावळीतल्या. आम्हाला शंभर टक्के खात्री होतं दादा हे बैल शंभर टक्के कोसाच होतंय म्हणून. मग त्याच्याबद्दल जर बघितलं ना दादा, हे बैलाचं शिंगाचं जे कलर आहे हे चॉकलेटमध्ये पांढरं ट्वेंटी फाय पर्सेंट आणि काळं किंवा चॉकलेट सेवन्टी फाय पर्सेंट असं मला लाईक होतंय दादा कलर. नागपुडीचं कलर न पूर्ण व्हाईट न पूर्ण काळा, मिक्स चॉकलेट आता आहे बघा दादा ह्याचं नागपुडीचं कलर. डोळ्याचा कलर, शिंगाचा कलर दादा सेम सांगितलं तुम्हाला तसं, जरा twenty five percent pink colour आणि सेवन्टी फाय पर्सेंट पंच्याहत्तर टक्के तर ह्याचं काळा. हे जुनं खाणीतलं वैशिष्ट्य सांगतो दादा. खुराचा कलर काळा, शेपटीचा गोंडा काळा, एवढा आपल्याला हे लागतंय दादा. आणि कलर चोर कोसा. आता सुरुवातला दादा हे बैल पांढरं दिसत होतं, पण जसं वयाला येते तसं शंभर टक्के कोसाच होणार दादा. परत आपल्याला दादा ह्याचं जे नाकाचं नळे आहे बघा, हे असं एकदम उठून रुबाबदार पाहिजे दादा.
हे जे नाकाचं नळी आहे, एक लई पण असं गाईसारखं टोक, त्याला पोपटचं नाक म्हणतात, तसं पण नको आणि लई पण हे नको.
ओके.
आताचा ट्रेंड लई चाललंय दादा, फक्त गळा आणि चेहरा बघूनच खरेदी चालू आहे दादा, ते आपल्याला मान्य नाही. कारण जसं आम्ही Khilar खरोच टिकवायचं असेल तर तुमचं पुण्या भागात पण भरपूर खरेदी विक्री होते दादा. आता माझं पुण्यातले भरपूर लो मित्र लोक माझं कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांचं जर आवड निवड किंवा पूर्वी त्यांनी कसलं जर बैल सांभाळत असेल तर किंवा वासरू त्यांना लागत असलं तर दादा कंपल्सरी त्यांना डबल हाडीचंच बैल लागतंय.
ओके.
मग आपल्याला कंपल्सरी डबल हाडीचंच बैल लागणार दादा. आणि फाउंडेशन छाती भरपूर पाहिजे आणि मागं चौकाला एक नंबर.
हं, हं. आता एक गोष्ट, आता जसं बऱ्याचशा गोष्टी तुम्ही सांगितल्या की मग एखाद्याकडे समजा स- मगाशी विषय केला की सर्वसाधारण पद्धतीची गाय, मग त्यांनी वळू निवडताना कसं निवडावं? की आता समजा बरं का, मला इथं मेन हे विचारायचं की समजा आपण म्हणतो की पहिल्या वेताची गाय किंवा गाय बारीक आहे अजून, पण तिला मोठा बैल दाखवला पाहिजे का की तो कमी वयाचा पाहिजे, तर हे कसं गणित जुळवायचं?
आ शक्यतो दादा पहिला वेताचं गायला दोन दातीचाच बैल दाखवलेला चांगला असतं,
ओके.
मीडियम साईजचा. कारण आता त्याचा बोजा पण मीडियम असतंय दादा. कारण हे बैल परत साई दाती जुळूक झाल्यावर ह्याचं दोन तीन पटीनं वजन वाढणार दादा ह्याचं, तेव्हा जरा रिस्क असतंय. त्याच्यापेक्षा फर्स्ट लॅक्टेशनला दात लावायला आलेलं किंवा दात लावलेलं बैलच चांगलं असतं.
आता बरंचसं एक गोष्ट पण आपण पाहतो की वळूची जेव्हा आपण तयारी करत असतो, वळूचा खुराक असेल, वैरण असेल, पण त्याचबरोबर त्याला जसं तुम्ही म्हणले की व्यायाम पण तुम्ही देता, पोहणी देता, आठ किलोमीटर त्याला गाडीला झुपताय, तर अं, या गोष्टी किती मो- प्रमाणात गरजेच्या आहेत की या केल्याच पाहिजे की त्याच्या आरोग्याच्या दृष्टीने?
ॲटलिस्ट दादा ते दात लावायचं यूज स्टेजपर्यंत लई गरज आहे दादा. परत कसं आहे, ज्याचं जसं त्याचं सेक्शुअल ॲक्टिव्हिटी गायीवर भरायला चालू झाला तेच एक त्याला मोठं एक्सरसाइज असतंय. परत कधी तर आठवड्यातनं एकदा एकदा त्यानं करत गेलं तरी चालतंय दादा.
ओके.
पण दोन ॲटलिस्ट दात लावूपर्यंत भरपूर त्याच्याकडनं मेहनत करूनच घ्यायला पाहिजे. आम्ही टायरीला पण पुढं झुकतो दादा.
ओके.
बैलाचा स्टॅमिना वाढायला पाहिजे दादा.
तुम्हाला
आणि दादा आपल्याला बैलाचा आ, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं दादा, जसं बैल दिवसेंदिवस फरक झालेलाच बैल आपल्याला आवडते दादा रेडीमेडपेक्षा.
हं.
पण पुढं जाऊन ते आपलं नाव करायला पाहिजे, असलं लाईनच आपण सिलेक्ट करतोय दादा.
ओके.
असं नाही की रेडीमेड आपल्याला विकायचं आहे म्हणून जलमतानाच रेडीमेड पाहिजे असं काही नाही. आणि सगळ्यात खास म्हटलं तर दादा ह्या बैलाचं वयानुसार त्याचं माप तुम्ही पण आल्यावरच म्हटलं दादा, अं, बैलाचं जे साईज आहे
हं, हं.
त्याचं बोन साईज पण बघा दादा, डबल हाडीचं बैल आहे आणि हाईट पण म्हटलं तर त्याचं माप पण लई चांगलं होणार दादा. आता सध्याला सिक्स्टी थ्री इंच आहे दादा वशिंडचं मागचं भवऱ्याला.
आता तुम्ही ए, बऱ्याचशा गोष्टीचा अं, म्हणजे आता त्याची वंशावळ असेल, पेडिग्री असेल, याचा अभ्यास करताय. आता इथून पुढे आता त- दावणीला एक गोष्ट वळू तर तयार झालेला आहे, पण आता तुम्ही जसं म्हणलं की जेव्हा मला गरज पडेल तेव्हा मला दुसऱ्या बुलकडं पण जाणं गरजेचं आहे.
जाणं गरजेचं.
तर मग भविष्य काळात आपण आपल्याच दावणीला अजून एका वळू बनवण्याच्या तयारीत असं काही नियोजन करतो?
हम्म. हा आहे दादा, कारण मी त्याच्यासाठीच पाच सहा पेडिग्री पाच सहा लाईनची गाय त्याच्यासाठीच ठेवलंय दादा आम्ही. फक्त बैल तेवढाच हुडकायला लागणार आहे दादा आपल्याला. आणि बैल हुडकताना पण आता सध्याच आम्ही बघणारच नाही दादा. एक उदाहरणार्थ दादा, आता आपल्याला जर बैलच हुडकायचं असेल तर आम्ही मागचा पिढी धरूनच त्याला शोध लावणार दादा. एक्झाम्पल, आता आपल्याला जसं परत कामानाचा लाईन त्याच्यात थोडं ना थोडं पाहिजे असलं जर आपलं इच्छा असेल तर परत दादा ते लाईनची परत कुठं गेली बैल, आता सध्याला पण आहेत की दादा भरपूर. मग तसंच करत करत आम्ही बैल शोधून परत नेक्स्ट सिद्धापूर खाणीला धावणार दाखवणार दादा ते बैल. मग ह्यां ह्यांच्यासाठी एक मला बैल लागणारच आहे दादा. आता जे ह्याचं वंशावळ आहे त्याच्यासाठी तर एक बैल लागणारच आहे दादा मला.
हं, हं.
आणि दादा सगळ्यात महत्त्वाचं अजून एक माझं विसरलं सांगायचं, बैलाचं खरोखर जात तुम्ही तिथंच शेतकरी फसताय दादा. एक एक बैलाचं वासर असं आहे दादा, जलमतानाच एवढं असतात, जलमताना फुल मापचे. जेव्हा वयाला येते दादा त्यांचं जेनेटिक्स कवा वर्क करते दादा, दहा बारा महिन्या झाल्यानंतर त्याला जर किती पण तुम्ही खायला घाला, त्याला जर वाढायचंच नसेल, त्याचं जीन्सच वाढायचं नसेल, तुम्हाला दिसताना लहानपणी दिसणार लई मोठं झालंय वासरू, लई मोठं होईल किंवा काही लहान झालंय असं म्हणून आम्ही पण सोडून देतो दादा. पण वयात आल्यावर त्याचं खरं रूप दिसणार दादा.
ओके.
म्हणून आपण ते पुढच्या गोष्टी पण लक्षात ठेवूनच बैल भरवायचा दादा.
हं.
उदाहरणार्थ तिकुंडीराचा राजा दादा, दात लावपर्यंत एवढं एक्स्ट्राऑर्डिनरी माप नव्हतं दादा त्याचं, तुम्ही पण बघितलंय एव्हरेजमध्ये माप होता.
ओके. येस.
पण जसं ते दोन दाती चार दाती साई दातीला आला तेव्हा दादा त्याचं साईजच वेगळं झालं. तसं आपल्याला एवढंच म्हणायचं आहे दादा, ते पुढचं बैलाचं जसं काय काय झालंय ते बघूनच आपल्याला करायला लागणार आहे दादा. कारण त्याला जर वाढायचंच नसेल किंवा बिघडायचंच असेल ते बरोबर स्टेजमध्ये येऊनच हात देते दादा आपल्याला. कारण माझ्यासोबत पण अनुभव तसलं झाल्यात. आपल्याला वर्ष होईपर्यंत असं वाटणार की हे बैल किती मोठं होतंय, परत वर्षानंतर जर वाढती थांबली थांबलीच दादा. आणि थोडं वंशावळ असं पण आहे दादा, दोन दातीला येऊपर्यंत भरपूर वाढणार, भरपूर शिंग काढणार, भरपूर रुबाब दिसणार, पण तिथून पुढं ते बंद दादा तिथंच. मग आपल्याला काय पाहिजे ते आपण ठरवूनच पहिलाच करायचं दादा.
आता इथे अजून एक प्रश्न असा विचारावा असं वाटतं की भविष्य काळात आत्ता जर आपण हे जे काही चर्चा केली या पद्धतीने प्रत्येक शेतकरी आपला महाराष्ट्र कर्नाटकातला शेतकरी जर या पद्धतीने वाटचाल केली तर पुढील भविष्य काळात आपलं Khillar जगावर वर्चस्व करेल का?
शंभर टक्के करणार दादा, कारण खिलारला ब्राझीलमध्ये पण त्याचा फॅन्स आहेत दादा,
ओके.
कारण त्याचा अट्रॅक्टिव्ह अट्रॅक्टिव्हनेसमुळं, सुंदरतामुळं.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी असं पण असं त्यांचं मेसेजेस आल्यात दादा की आपण इंडियामध्ये आल्यावर आपण खरंच जे खिलारचं टॉप टॉप वळू आहेत त्याला भेट द्यायचं आपलं इच्छा आहे.
ओके.
आणि ह्याच्यासोबत जर आम्ही सिलेक्टिव्ह ब्रीडिंग जर केलं शंभर टक्के होणार दादा.
हम्म, हम्म.
आणि आपल्याला दादा बैल तुमचा पुण्याचं मापाचाच जरा जास्त पसंत आहे, जे माऊलीचं पालखीला त्या नसतंय बैल आपलं काम करून सुद्धा साईदातीचं पुढं आणि असं डिमांडमध्येच जायला पाहिजे दादा, ह्याच्यावर आपला जास्त जरा इंटरेस्ट आहे.
हम्म, हम्म. ओके.
माझं नाव रोहित नागेंद्र पाटील, ॲटपोर्ट शिरगुप्पी, तालुका कागवाड, डिस्ट्रिक्ट बेलगाम. शिरगुप्पी हे मिरजपासून पंचवीस किलोमीटर आणि चिकोडीपासून पंचवीस तीस किलोमीटर आहे. कागवाडपासून एक दहा किलोमीटर मेन रस्त्याला आपलं शिरगुप्पी गाव आहे.
आपण गाईला भरण्यासाठी किती घेतो?
आता दादा आम्ही हे तर लोकलमध्ये टू थाउजंड फाय अडीच हजार रुपये घेतो आणि लांबून आता मंगळवेढा, सोलापूर इकडून पण गाय आल्यात, त्यांना काय असं अडीच हजारच द्यायला पाहिजे असं नाही, त्यांचं परिस्थिती बघून आपण घेतो.
ओके.
ही आपली सोन्याची पहिली बहीण आहे, मोठी बहीण. आणि हे हे पण सहाव्या जनरेशन कारजळ कामानाचे लाईन ब्रिडिंग झालेला वस्तू आहे दादा आपल्याकडं. आणि ह्याचं बाप जे आहे ते निवर्गी, तिथं परत आपण चेंज केलंय दादा, निवर्गी बैलाचं हे कालवड आहे, आटपाडी लाईनमध्ये हे केलेलं आहे.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.